मोबाईलचं गाणे
खूप आवडलं.
ताई रेग्युलर बघता आईचे व्हिडिओ?
हो, रेग्युलर बघ.
म्हणजे सहज विचारला आईला हा प्रश्न, आईचं कोणतं गीत जास्त आवडलं? नमस्कार यूट्यूब फॅमिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांचे मढी या गावी जाऊन दर्शन घेतले. सर्वप्रथम नेहमीप्रमाणेच आम्ही दोन्ही भावांनी पायरीला अगोदर नारळ फोडले आणि त्यानंतर मंदिरासमोर भाविक भक्तांची जी गर्दी झालेली होती त्यांची नाथाप्रती असलेली अतूट श्रद्धा दिसून आली. त्यानंतर नेहमीप्रमाणे आम्ही बारीला लागून दर्शन घेतले आणि त्यानंतर आरती झाली. आरती झाल्यानंतर आईच्या गीतावरती प्रेम करणाऱ्या अनेक महिला होत्या त्या ठिकाणी, त्यांना नेमके आईचे गीत कसे वाटते त्याबद्दल माहिती जाणून घेतली.
खूप शिकायला भेटतंय आई वडिलांचे, यांच्या सर्व दुःखाचे पुराणे आठवणी सगळे आमच्या जागी होत्या आणि तसं मनात प्रेम भरतं ऐकून गाणे यांचे खूप आवडतंय.
तुम्ही कुठल्या ताई?
मी मुंबईला असते, मुंबई कांदिवली आहे ना, ते खूप आवडतं आम्हाला. खूप छान
आला दिवाळीचा सण मला माहेराला जाणं, माहेर आता नव्हते आई मला आठवण येत त्याला.
हा हो. हा,
ताई रेग्युलर बघता आईचे व्हिडिओ?
हो, रेग्युलर बघतो, आम्हाला खूप आवडतात त्यांची गाणी.
कुठल्या तुम्ही?
आम्ही संभाजीनगरचेच आहे. गाव बालानगर आहे आमचं.
संभाजीनगरच्याच? अच्छा, बालानगरच्या.
हो, बालानगरचे आहेत आम्ही.
बर बर. आईचे रेग्युलर व्हिडिओ बघताय?
पण आम्हाला सगळे सगळे खूप हो.
अच्छा
तेच खूप आवडते मला. आणि एक ते हा, यांचे सगळेच गाणे आवडतात आम्हाला.
अच्छा, सगळ्याच बघताय.
खूप त्यांची गाणी ट्रॅव्हलिंगमध्ये पण ऐकायला खूप चांगलं वाटतात.
तुम्ही कुठल्या प्रॉपर आणि नाव काय?
मी मुंबईचीच ममता.
तुम्ही मुंबई.
हो, माझी आई आई
बर. ह्या आई आहे का तुम्ही?
हा,
मामी आहेत.
या मामी. बर बर बर. काय सांगसाल आई, तुम्ही काय सांगसाल?
त्या अंगणवाडीचं गीत गाते तर ते आम्हाला खूप छान वाटतं. ते ते खिचडी खाऊन ज्ञान मिळतं ते तर.
अच्छा अच्छा. कोणता कडवा होता आई ते अंगणवाडीत? मस्त.
अंगणवाडीची मास्तरीन झाली, हिनं बाई खिचडी तयार केली.
हा, अच्छा, तुम्ही अंगणवाडीत आहे.
ते खूप आवडलं. मी अंगणवाडीत आहे ना त्याच्यामुळं. हो, मदतनीस आहे मी.
अच्छा, अंगणवाडी सेविकासाठी एक गीत बनवलेलं होतं.
हो, बनवलं ते.
सेविका आहे का अंगणवाडीच्या?
नाही, मदतनीस आहे आम्ही दोघी पण.
तुम्ही मदतनीस. बर बर बर
हो, मदत. आम्ही खिचडी बनवतो त्याच्यामुळे आम्हाला त्यांचं गीत खूप छान वाटतं.
बर बर.
नेहमीच राहणार.
हा, आम्ही पूर्ण ऐकत राहणार, सारखं ऐकत राहणार आम्ही असं.
आणखी पुढे तुम्ही जा आणि गाणे बनवत राहा.
पाठिंबा भेटल्यावरती आणखी काही ऊर्जा येते आणि जी चाललं मी तर गीतरचना करते, पण तुमचा पाठिंबा आहे सगळ्यांचा, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा पाठिंबा आहे. आणि तुमच्यासारख्या अशा मुली भेटल्या तर म्हणजे मला मुलगी नाही आहे, पण माझं मन इतकं भरतं का मला सगळ्या मुली वाटत्या, कोणी बहिणी वाटत्या, कोणी आईसारख्या वाटत्या आणि याच्यात मी खूप समाधानी आहे. याच्यात माझं दुःख सुख खूप काही विसरून गेलेलं आहे.
एवढं भीडभाडमध्ये आम्ही ओळखलं तुम्हाला <laughs> एवढ्या गर्दीमध्ये.
बघितलं पण मी काय पण म्हणलं या आहे का काय माहित, पण या नाही म्हणे त्याचे, म्हणलं चला आपण भेटू.
त्यांच्या सांगते फोटो घेऊ चला चला म्हणून आम्ही इकडे काय मोबाईलचं गाणे
हो, थोडंसं. तुम्ही कुठलं आहे?
आम्ही विंचूर, निफाड तालुक्यातलं.
एक लासलगावला. अच्छा, तुम्ही आईचे गीत बघताय?
हो, बघते ना, गाणी ऐकते.
तुमचे आवडते गीत कोणतं?
अं, ते पांडुरंगाचं.
अच्छा, पांडुरंगाचं. अं, काय कडवं होतं त्याचं?
पंढरीचा राजा ग पांडुरंग माझा, हौस मला दिंडीत जायाची वारी आली पंढरी रायाची.
तुमचं नाव काय ते?
रेखा.
तुमचं गीत बघता का?
हो, खूप छान गाव त्या.
नाव काय, नाव काय?
ऋषीगंगा.
कुठचं गाव कोणतं?
तळणी तळणी तळणी.
तळणी. ताई तुम्ही गीत बघता?
रोहिणी.
गाव कोणतं?
जालना.
जालन्याचा. कोण पडलं गीत असं?
खूप आवडलं आम्हाला, ते ते खूप छान बोल.
सासर माहेरचं गीत आवडतंय.
हो, पुन्हा आई वडिलाचं, पुन्हा सगळेच गीत सगळेच आवडासारखीच आहे, त्याची सगळे आवड सारखीच आहे ना.
आम्हाला सगळे गीत आवडते आईचे. खूप आवडते. आम्ही बऱ्याच वेळेस बघले आईचे गाणे.
गाव कोणतं तुमचं?
भोकरदन. हा.
आणि आईला भेटून खूप आनंद झाला आम्हाला खूप.
आवडतं म्हणूनच आईला पाहिलं ना मी, त्याच्यामुळे असं अचानक पडलं बो- बोलून घ्यायला दोन शब्द.
दर दिवस मी चुकतच नाही.
कुठले बाबा, कुठले?
सावा ना टाकळी डोके सर.
डोकेस टाकळीचे.
हा हा.
अच्छा अच्छा. इथून किती किलोमीटर आहे?
इथून हे पंचेचाळीस आहे आणि तिथून आम्हाला ना पंचावन्न आहे.
हा हा. म्हणजे सावरगाव तिकडे आहे का तुमचं?
सावरगाव, शिंदेचं सावरगाव.
अच्छा, बर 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 बर. आईचं कोणतं गीत जास्त आवडलं?
<laughs> मला सगळीच आईची न न- गीतं आवडत आहेत सगळे.
सगळे आवडते.
हा,
आम्ही हा प्रश्न आम्ही ज्यांना ज्यांना विचारला त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आईचे जेवढे गीत बघतोय सगळे गीत सगळ्यांना आवडते.
जेवढं, हा जेवढं. आणि माझ्या मोबाईलमध्ये फार तुमची मी मी ना दर दिवस मी चुकतच नाही. आणि तुमचं पण अं, ते तुम्ही बोलत आहे ना त्याच्यात मुलाखत,
हा, मध्ये मध्ये बोलत असतो मी.
हा मग त्याच्यात सांगतात ना.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
हा.
आईच्या गीतावरती ज्या पण महिला प्रेम करताय त्यांचे पण आपण प्रतिक्रिया जाणून घेतली.
देवाला हेच मागितलं की मी पण सुखी राहू आणि सगळे माझे बघणारे पण सुखी राहू,
अच्छा, आणि जे बघत नाही ते
ते पण सुखी राहू.
वा वा, म्हणजे सहज विचारला आईला हा प्रश्न. तुम्ही सर्व आईच्या गीतावरती भरभरून प्रेम करताय, तुमचा सर्वांचा असंच प्रेम असू द्या. नमस्कार, धन्यवाद.